बिछड़ के तुझसे अब मुझे रहना है, ये तजुर्बा अब इसी जिंदगी में करना है. संपलं भावा, सगळं संपलं. हे उसव लगन.
अरे बंद कर चुतिया. तरी मला वाटलंच होतं तुझ्याकडून काही होणार नाही. काय झालं काय लग्नात?
नको विचारूस.
ठीक आहे, मग राहू दे.
अरे
बस, मी माझ्या एका मित्राला पण सोबत घेऊन आलोय. ये रे. आयला हर्षद.
हाय.
लल्लेश.
हा कोण आहे? कोई मिल गया मधला ऋतिक?
हो, तुला कसं माहीत?
गेस करत होतो. बरं, ह्या छोट्या पोराला का घेऊन आलाय? जिंदगी में कोई भी आदमी छोटा नहीं होता, क्योंकि कभी ना कभी वो बड़ा जरूर बन जाता है सर. अरे मग मी काय करू त्याचं?
हॅलो. हां, हॅलो. बरं बोल, लग्नात काय झालं?
काल एक मुलगा तिला चिपकूनच होता. बॉयफ्रेंडच आहे बहुतेक.
एक माणूस आहे, डिटेक्टिव्ह मॅक, तो त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन काढेल.